लोकसभेच्या निवडणुका झाल्या, लोकसभेच्या निवडणुकीचे निकालही आले आणि निकालाच्या नंतर उद्याच्या दिवशीपासूनच रवींद्र धंगेकर यांनी त्यांच्या कामाला सुरुवात केली. आजही आपण बघतोय की त्यांनी एका मेळाव्याला सुद्धा हजेरी लावली होती. भाऊ, लोकसभेच्या निवडणुका झाल्या, निकाल आले आणि उद्याच्या दिवशीपासून तुम्ही कामाला सुरुवात केली.
मग निवडणुका हरणं जिंकणं याच्यामध्ये जास्त काय आपल्याला रस नाही, पण शेवटी पुणेकरांच्या सेवेसाठी गेली तीस वर्ष काम करतोय आणि काम करत असताना पुणे शहरामध्ये चाललेली आता गुन्हेगारी, मग तुम्ही बघितलं असेल तर पब संस्कृती असेल, ससूनमधला कारभार असेल, आज कोयता गँग आहे, काल एका ज्येष्ठ नागरिकाला बाल लहान मुलांनी त्याच्या डोक्यात बार टाकून खून केला. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये पुणे शहरामध्ये पोलीस खात्याचा वचक राहिला नाही. कालच एका महिलेनी तक्रार केली, आठ पोलीस पाच सहा पोलीस अधिकारी कोर्टाने ताशेरे ओढलेत आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला की गणेश बिडकर सारख्या भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांनी अशा पद्धतीने उत्मात करून पोलिसांना वेठी धरून पोलिसांची बदनामी ह्या प्रकरणामध्ये झाली. खरं तर गणेश बिडकरांना याच्यामध्ये अटक केलं पाहिजे. कालच लोकशाही चॅनलवर त्या प्रेस त्या मुली प्रेसवर बोलली की मी गरोदर असताना सुद्धा माझ्यावर प्रेशर टाकून माझं पोटामध्ये असलेलं बाळ खाली करण्यापर्यंत यांची मजल गेली, तरी पोलीस खाते काहीच बघत नाही. त्या मुलीची मुलीला उलट चौकीमध्ये नेऊन मारहाण केली. एक व्हिडिओ आला, त्याच्यामध्ये तिथं लहान मुलगा बाजूला ठेवलं आणि तिला ओढत ओढत नेताना दिसत आहेत. म्हणजे कोर्टापर्यंत हा प्रकरण गेल्यानंतरच पोलिसांना जाग येणार आहे का? आणि ह्याच्यामध्ये पोलिसांची किती बदनामी होती हे पोलीस खात्याला कळणारच नाही का? आणि जर कळणार नसेल तर मग सर्वसामान्य जनतेने कुठं जायचं, हा महत्त्वाचा विषय. आणि ह्याच्यामध्ये आम्ही रस्त्यावर येऊन लढणारे लोक आहेत. आज जरी मोहोळ मंत्री झाले तर आमची एकच अपेक्षा की आमचं पुणे सुरक्षित राहिले पाहिजे, पब मुक्त झालं पाहिजे आणि पुण्यातली संस्कृती टिकली पाहिजे. आमची जी मुलं बाळ आहेत ही वाढणारी येतात, ती जर मधीच ही युवक आहेत, ही सगळी देशाची ही संपत्ती ही जर कोमजत चालली तर मग त्याला अर्थ राहणार नाही. मग आम्ही राज्यकर्ते नुसते पोलिसांच्या पाठीशी राहून हप्ते गोळा करणाऱ्या पोलिसांना मदत करणार का? प्रशासनाला पैसे घेण्यासाठी मदत करणार का? अशा अनेक प्रकारे ते प्रकरण बंद झाले पण. आणि याच्यामध्ये पुणेकरांचा आवाज आम्ही उठवल्याशिवाय राहणार नाही, कारण शेवटी पुणेकर आहोत आम्ही, कुटुंब लोक असल्यामुळं आमच्या मुलाबाळांची सगळीच मुलं आमची आहेत. आणि आज पब संस्कृतीमध्ये लोकांनी श्वास सोडला, अनेक पब बंद झालेत. आज पुणे असेल, मुंबई असेल, ठाणा असेल, नाशिक असेल, अनेक ठिकाणी पब आता बंद करण्या बंद करण्याची वेळ जनता रस्त्यावर आली तेव्हा शासनाला जाग आली, प्रशासनाला जाग आली. जनता रस्त्यावर अजून काय पब चालू आहेत, अजून चुकीच्या पद्धतीचे काय काय ठिकाणी आहेत, तर एक दोन दिवसांनी परत आम्ही आमचं आंदोलन उभं करू, जेणेकरून पुणेकरांना दिलासा मिळेल.
भाऊ, आपण सातत्याने ज्या गैरप्रकार चालू आहेत त्याच्यावरती आवाज उठवताय. औंधमध्ये सुद्धा एका ज्येष्ठ नागरिकावरती रॉडने हल्ला झाला होता.
ही तर मुलं बालसुधारगृहामध्ये काही दोन मुलं पूर्वी होती, तर ह्यां ह्या मुलांवर त्यांना समुपदेश त्यांना केला पाहिजे, शासनाने ते काही लोक अपॉइंटमेंट केली पाहिजे. आणि याच्यामध्ये मुलांना त्यानंतर एकदा लहानपणी गुन्हा झाला तर पुढं त्यांनी चांगलं वागावं ह्याच्यासाठी त्याला मार्गदर्शन केलं पाहिजे. कारण पोलीस त्यानंतर तिकडं बघत नाही, पोलिसांचं लक्ष फक्त पैसे घेणं आणि कुठं काय होतं आणि कुठं पैसे मिळतात ह्याच्यात पोलिसांचं जास्त काम चाललं. पोलिसांनी आता खरी जनतेची सेवा केली पाहिजे, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. आणि हे गुन्हेगार ज्या पद्धतीने वागतात, पोलीस गुन्हेगारांबरोबर पार्ट्या करत फिरत असतील तर मग पो पोलिसांकडनं का आपण बोध घेणार आहे? कारण तुम्हाला अनेक पोलिसांचे आता मी फोटो पाठवणार आहे, मी थांबलो होतो पण आता ते सगळ्या गोष्टी आता चालू होतील, पण याच्यामध्ये पोलिसांनी नीट वागलं पाहिजे.
भाऊ, ललित पाटील प्रकरण असेल, त्यानंतर आपण बघतो की पोर्शे कार अपघात प्रकरण असेल आणि त्यानंतर ससूनमध्ये मोफत उपचार मिळाल्याच्या नंतर सुद्धा रुग्णाच्या नातेवाईकाकडून पैसे मागितले असा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता.
अहो, तानाजी सावंत आरोग्यमंत्री तेच पैसे मागतात, तर खाली डॉक्टर का मागणार नाही? सिस्टीमच खराब आहे. सिस्टीम जिथं खराब आहे तिथं तुम्ही काय करू शकत नाही. कारण तो चोर आहे तर मी थोडी चोरी केली तर काय फरक आहे? तर ते मंत्री सुधारले पाहिजे ना सगळे. मंत्री सुधारल्याशिवाय खालचं सुधारणार नाही. कारण आमचे ब आरोग्य प्रमुख होता पवार डॉक्टर, त्याला काढून टाकला का तर त्यांनी पैसे नाही दिले. म्हणजे अशा परिस्थितीत जर या जनतेमध्ये क कुठल्या पद्धतीने जाणार, मंत्र्यांकडनं काय आपण अपेक्षा करणार? मंत्री नीट वागत नाही म्हणून खालची लोकं नीट वागत. सिस्टीम खराब झाली, सडलेली सिस्टीम आहे, ही जनतेनेच बदलली पाहिजे. पण जनता अजून का बदलत नाही मला कळत
भाऊ, मैत्रीपूर्ण वातावरणामध्ये निवडणुका पार पडल्या, मोहोळ विजयी झाले, त्यांना सहकार आणि नागरी उड्डाण मंत्रालय मिळाले आणि तुम्ही सोबत काम केले, विशेष म्हणजे महापालिकेमध्ये सोबत काम केले. एक मित्र म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडून?
नाही. आम्ही जो जाहीरनामा केला, जो पुणेकरांना सुरक्षित पुणे पाहिजे तो झाला तरी आमचं काहीच मत पुन्हा सुरक्षित म्हणजे सगळ्याच गोष्टी आल्या.
बरं भाऊ, आता ठीक आहे, लोकसभेच्या निवडणुका झाल्या, हार जीत तर होत असते, आता विधानसभेची काय तयारी सुरू आहे?
नाही, आपण रोज निवडणुका लढणारी लोक आहेत. आपल्याला उद्या म्हणलं तरी आज काय एकदा निवडणूक लढवतो, काय निवडणुका लढवतो, त्यामुळे निवडणुका काय वेगळ्या वाटत नाही. जनतेचा कौल स्वीकारायचा असून पुढे जायचं असेल तो आपण स्वीकारला आणि कामाला लागलोय ना आपण.
आता पुढं कशी तयारी असणार आहे? म्हणजे आता विधानसभा तर तुम्ही लढवणार आहात, पुढं कशी तयारी आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकंदरीत जर आपण मीमांसा केली तर कुठं कमी पडले असं तुम्हाला वाटतंय?
नाही, कमी कुठंच नाही पडले, सगळेच लढले, पण लोकांनी आपल्याला मतदान कमी झालं ही वस्तुस्थिती खरी, ती काय लपवू शकत नाही. पण याच्यामध्ये अजून लोकांचा विश्वास आपल्यावर नाही, आपण त्याचा प्रयत्न करू पुढं अजून त्याच्यात आपल्याला काय बदल करतो ते करू आपण.
हे होते काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर. हे विधानसभेच्या तयारीला लागणारच आहेत आणि त्याबरोबर पुण्यामध्ये होणारे गैरप्रकारावरती सुद्धा आवाज उठवणार असं ते सांगतायत. संकेतसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.